मोठी झाले. मी अमेरिकेत गेले नसते, माझ्यावर पिक्चर निघाला नसता. आता मी 14 देशात भाषणं ठोकून आले. पण एक सांगू का, जेव्हा मी पहिल्यांदा अमेरिकेत गेले तेव्हा सगळे लोक मला सांगत होते, माई अमेरिकेमध्ये डॉलर मिळतात बरं का, माग बरं का डॉलर, विसरशील माई, डॉलर माग बरं का. माझ्या टकोऱ्यात डॉलर डॉलरच आले. पण भाषण झालं टॉपचं, आ दंगा दंगा करून टाकला मी. आणि विशेष म्हणजे आलं मनात की मागणं डॉलर बॅकग्राऊंड तयार झालं, आता मागायला हरकत नाही. तर जेव्हा डॉलर माग असं मनात आलं, आतून आवाज आला, चुकते सिंधुताई सपकाळ, तू ज्या देशातून आली तो देश एवढा गरीब नाही ग. जहा डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. कॅन्सल डॉलर, मी डॉलरच मागितले नाही. आणि विशेष सांगू का, आतून आवाज आला, बाई ग, ज्या देशातून तू आली त्या देशाला भारत माता म्हणतात. तुझ्या देशाला घाबरलीस, अमेरिका बघून घाबरली? मी खरंच घाबरली होती. पहिले तर मी विमानात घाबरले, 22 तास विमान प्रवास सारखं वाटत होतं विमान बदकन पडलं तर काय घ्या. पण कारण लहानपणी मी म्हशीला विमान दाखवायची, मला विमान फार आवडायचं. ते आकाशात, मी खाली, म्हैस जवळ, माझी लाडकी म्हैस होती बाळा गारशे नावाची, मी तिचं तोंड धरून वर करायची. आनंदात सुद्धा कोणी सहभागी पाहिजे ना. आणि मी तिला सांगायची, गारशे इमान बघ, गारशे गारशे इमान बघ गारशे. आणि गारशे भ्या बोंबलले की मला वाटायचं दिसलं गारशेला इमान. म्हणजे म्हशीला इमान दाखवणारी पोरगी जेव्हा अमेरिकेमध्ये जाते, आतून आवाज आला, घाबरलीस अमेरिका पाहून? अगं तुझ्या देशातून आली त्या देशाला भारत माता म्हणतात. ज्या देशाला माता म्हणतात त्या देशातून तू आली, अमेरिकेला मावशी पण म्हणत नाही, जा ठोकलं भाषण आली परत. म्हणजे दिसतं कसं असतं ते आत्मसात करायचं असतं बाळा. म्हणून लक्षात घ्या, देश तुमच्या खांद्यावर आहे, तुम्ही बदलून चालणार नाही, पातळी सोडून सुद्धा चालणार नाही रे. जगा आणि जगू द्या. प्रत्येकाच्या पायाखाली काटे असतात बेटा, काट्यांशी दोस्ती करा ना. माझ्याही पायाखाली काटेच होते. हे वाटेवर.